गेलं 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 गेलं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सध्या दुपारचे 3:15 वाजलेत आणि नेहमीप्रमाणे मी स्लॅबवर आलो आहे ब्लॉग शूट करण्यासाठी. तर वारं खूप सुटलं होतं, आभाळ पण आलं आणि थोडं थोडं ऊन पण लागायला लागले. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय घडतंय काय काय नाही हे आपण पाहणारच आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर लाडू सध्या माझ्यासोबतच आहे वरी स्लॅबवर, तुम्हाला दाखवतो. तर हे पाहू शकता लाडू इथे खेळायला आहे. लाड्या काय खेळायलास?
मी
काय?
पप्पा पाणी उचललं तर
हां हां काय? बर चला, ऊन लागायला खाली जाऊ. हा, आता फक्त 3:45 वाजलेत आणि तुम्ही हे पाहू शकता दिवस आताच पूर्ण मावळून गेल्यावानी झालाय. म्हणजे खूप प्रमाणात असं आभाळ आलंय, वारं कावर सुटलंय आणि पाऊस 100% येतो की काय असं म्हणजे वातावरण निर्माण झालेलं आहे. तर हे पाहू शकता, जास्त टाईम नाही झालेला, फक्त 3:45 वाजलेत आणि आभाळ खूप गरजायला लागले. तुम्हाला ऐकू पण येत असेल आभाळ गरजायलेलं. आणि आत्ता स्लॅबवरून मी खाली आलोय. ह्या घागरी अशा धुवून लाईननं लावल्यात पायऱ्यावर. बाहेर खूप गरजायला लागले आणि वारं पण सुटलंय. तर सध्या रमणा पडलाय घरात, लाईट पण गेली. लाईट गेल्यामुळं काही दिसेना नाही. आमच्या इकडं थोडं पण वारं कावर सुटलं का लगेच लाईट जाती. हे बाहेरचं वातावरण आहे असं. बाहेर खूप गरजायला लागले, इजा आणि आभाळ, पाऊस येतोयच, म्हणजे वातावरणच तसं निर्माण झालं. तर लाडू, आई, दादा, भाऊ हे शेतात गेलेत. तर सध्या घरी आम्ही दोघं तिघं जणच आहोत आणि लाईट पण गेली.
आता लाईट काय यायचा म्हणजे लाईट यायचा काही विषयच नाही, कारण येतच नाही आमची लाईट पाऊस वारं गाव सुटल्यानंतर. अजून स्वयंपाक वगैरे राहिलाय संध्याकाळचा. हे सकाळी लावलेला देवाचा दिवा आहे, अजून चालू आहे. आता बाबाचं आहे, लाडू तर नाही, फिपशी खायलाय. बायको तिकडं सरपण आणायला लागली थोडं, म्हणजे पावसात भिजत आहे म्हणून घरात आणून ठेवायला लागली. खूप वारं सुटलं, पाहू शकता भयानक वारं आणि इजेचा कडकडाट चालू आहे सध्या. हा पाहू शकता. आत्ता थोडा पाऊस कमी झालाय, हलकं ऊन पडलंय, तरी पण चालूच आहे भुरभुर भुरभुर. पाहू शकता मग खूप वारं सुटलं होतं, भयंकर भयानक वारं. सगळ्या रस्त्यांना असं म्हणजे पाणीच पाणी झालंय.
आत्ता 5:30 वाजलेत. पाऊस सगळा उघडलाय, वारं ते सगळं काय कमी झालंय आता आणि दिवस पण आता निघालाय. थोडं थोडं ऊन पडलंय चांगलं. तर मग खूप प्रमाणात जास्त म्हणजे वारं होतं आणि झाडं ते खूप जास्त हे होऊ लागले वाऱ्यानं. पत्रं वगैरे उडायची आमच्या इकडे शक्यता होती खूप, पण काही झालं नाही तेवढं. तर तुम्हाला दाखवतो थोडं वातावरण पाऊस उघडल्यानंतर. तर आता पाहू शकता, आता पूर्ण शांत वातावरण झालंय आणि दिवस पण निघालाय आता छान असा. तर लाडू अजून आला नाही रानातून. आता लागली आहे भूक, स्वयंपाक चालू आहे इकडं. बटाटे ते कापायला चालू आहे सध्या. लाईट अजून आली नाही. आता 6 वाजून 20 मिनटं झालीत. स्वयंपाक चालू झाला आहे आमचा. आज भाकरी आहेत. लाईट वगैरे काय नाही म्हणून जरा अंधार दिसायला आहे. बाहेर खूप थंड वारं आणि गार लागायला लागले पाऊस पडल्यामुळं. लाडू आणि बाबा इकडं आहेत बाहेर. चला वरी स्लॅबवर चला, आता स्लॅबवर जाऊन आपण खेळू. हा, त्याच्या हाताला धरा. हा, चला दमन दमन, चला वरी खा वरी. हा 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 गार लागायला आहे का नाही? हा, आबाळ आलंय, पाऊस येतोय का? हा, पाऊस येतोय. तू शेतात गेलतास तेव्हा पाऊस आलता? तू रानात गेलतास तेव्हा पाऊस आलता? लय आलता? मग
पॅन्ट भिजली म्हणा मागून.
पॅन्ट भिजली, मग घरात बसला नव्हतास?
बसलो होतो म्हणा.
मग काय झालं?
तरी पण मग घरात पाऊस येऊ लागला म्हणा.
घरात पाऊस येऊ लागला.
घरात पाऊस येऊ लागला. काय खायला आता?
पुढं खाली काढून मी आणली मी.
तू आणलंस?
हा.
कुठून आणलंस? दुकानातून? बर.
झालं.
झालं बी?
झालं आता आपण संपला बी.
संपला बी का?
आता फेकून देतो का?
अरे लागत आहे, पत्तर लागत आहे तिकडं.
आई, हा गेलं फेकून आता आमचं. आता या इकडं.
चला या इकडं. हा, पाणी साचलंय. पाऊस पडलेला आता.
पाऊस पडलेला आपला.
हा, इथं पडला ना पाऊस मग.
आपले पत्र.
हा.
पप्पा.
हा.
काकांना गेलो होतो मी.
कुठे गेला होतास?
पाहत काकांना.
पाऊस आलता?
हा.
हा, <clears throat> बर.
आता बी पाहता आता.
आताही पाऊस आलता?
हा. आता बी पाहता आता.
आताही पाऊस आलता का?
काय नाही नाही बघत नाही, इकडे बघत नाही.
तर पाहू शकता, खूप छान असं संध्याकाळचं वातावरण झालंय. दिवस मावळून गेलाय का नाही ते काही समजत पण नाही, कारण आभाळ आल्यामुळं. आणि आता थंडगार अशी हवा सुटली संध्याकाळची. लाडून ते खेळायला लागलीत आता.
चल, तू गाडी चलो. चलो.
गाडी केली.
अय्या अय्या अय्या. बोला इकडे, बोला बोला.
तर मंडळी, आज आपण इथंच थांबूया, कारण व्हिडिओ खूप जास्त लांब आणि मोठा व्हायला लागला आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.